केंद्रीय शिक्षण मंत्रालयाकडून इयत्ता पहिलीत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे वय निश्चित करण्यात आले असता देशभरातील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना त्याबाबत आदेश जारी करण्यात आले आहे. नवीन शैक्षणिक सत्र 2024-25 पासून इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेण्यासाठी मुलांचे वय किमान 6 वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. देशातील शिक्षण क्षेत्रात बदल घडवण्यासाठी नवीन शैक्षणिक धोरण लागू करण्यात आले असून त्याची संपूर्ण देशात अंमलबजावणी सुरू आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून याची प्रभावी अंमलबजावणी केली जाणार आहे. त्यानुसार इयत्ता पहिलीमध्ये प्रवेशाची वयोमर्यादा बदलण्यात आली आहे. पहिलीच्या प्रवेशासाठी 6 वर्ष पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात येणार निर्देश केंद्रीय शिक्षण विभागाने राज्याच्या शिक्षण विभागाला दिले असून ही वयोमर्यादा NEP 2020 अंतर्गत प्रस्तावित आहे. विद्यार्थ्यांच्या शारीरिक आणि मानसिक विकास लक्षात घेऊन पहिलीच्या वर्गातील प्रवेशासाठी हा नियम नवीन शैक्षणिक धोरणानुसार केला जाणार आहे. शाळा, विशेष करून खाजगी शाळा व पालक बऱ्याच वेळा मुले वर्गात बसण्यासाठी तयार आहेत की नाही याचा विचार न करता नर्सरी, KG, pre प्रायमरीला घालतात. अशा शाळांना देखील येत्या जूनपासून शिक्षण विभागाच्या अंतर्गत आणले जाणार असून त्यांनाही नियमाचे पालन करावे लागणार आहे. शासनाच्या या निर्णयामुळे आता 6 वर्षापेक्षा कमी वय असणाऱ्या विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश मिळणार नाही. याआधी खाजगी शाळांमध्ये कमी वयाच्या विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जायचा. यामुळे विद्यार्थ्यांवर कमी वयात अभ्यासाचा भार पडायचा. यामुळे अनेकांना बालपण अनुभवायला मिळाले नव्हते. तसेच विद्यार्थ्यांच्या मेंदूच्या विकासावरही याचा परिणाम होतो. आता या नियमामुळे हे देखील थांबणार आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.